नमस्कार, शाळानगरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव केंद्र नूतन, तालुका भोकर, जिल्हा नांदेड या शाळेची विशेष शैक्षणिक बातमी. शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद नांदेडच्या पत्राप्रमाणे तालुकास्तरीय राष्ट्रीय विज्ञान नाट्य उत्सव 2024-25 दिनांक 1/8/2024 ते दिनांक 10/8/2024 या कालावधीत आयोजन करून जिल्हा स्तरावर तालुक्यातून एका चमूची निवड करून पाठवण्याबाबत कळविण्यात आले होते. त्याप्रमाणे पंचायत समिती भोकर तर्फे दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी तालुकास्तरीय राष्ट्रीय विज्ञान नाट्योत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या तालुका स्तरीय राष्ट्रीय विज्ञान नाट्योत्सवात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव केंद्र नूतन, तालुका भोकर, जिल्हा नांदेड या शाळेने विज्ञान तंत्रज्ञान आणि अंधश्रद्धा ही नाटिका सादर केली. विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट अभिनय आणि वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासना देणारा संदेश यामुळे विज्ञान तंत्रज्ञान आणि अंधश्रद्धा या नाटिकेने तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावला. वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासना व्हावी यासाठी विज्ञान तंत्रज्ञान आणि अंधश्रद्धा या नाटिकेची निर्मिती शाळेतील विज्ञान शिक्षिका श्रीमती सरस्वती जाधव मॅडम यांनी केली होती. विज्ञान तंत्रज्ञान आणि अंधश्रद्धा या नाटिकेला तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळाल्यामुळे पंचायत समिती भोकरचे गटशिक्षण अधिकारी माननीय श्री माधवराव वाघमारे साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी श्री शंकरराव भुरेवाड साहेब, नूतन केंद्राचे केंद्रप्रमुख श्री चंदू चक्रवार साहेब यांनी विज्ञान तंत्रज्ञान आणि अंधश्रद्धा या नाटिकेत उत्कृष्ट अभिनय करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रशस्ती पत्र देऊन अभिनंदन केले. विज्ञान तंत्रज्ञान आणि अंधश्रद्धा या नाटिकाची उत्कृष्ट निर्मिती तसेच उत्कृष्ट संवाद लेखन, पटकथा आणि दिग्दर्शन केल्यामुळे श्रीमती सरस्वती जाधव मॅडम यांना सुद्धा प्रशस्ती पत्र देऊन अभिनंदन केले. तालुकास्तरीय राष्ट्रीय विज्ञान नाट्योत्सवात सहभागी होऊन शाळेने प्रथम क्रमांक पटकावला म्हणून शाळेचा सर्व शिक्षक स्टाफ आणि मुख्याध्यापक यांना पण प्रशस्तीपत्र देऊन अभिनंदन केले. अभिनंदनपर प्रशस्तीपत्राचे वाटप आज दिनांक 17 सप्टेंबर 2024 मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त गावातील मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले.